श्रीराम सहकारी दूध उत्पादक संस्था मर्यादित पिंपळगावतर्फे महाळुंगे या संस्थेची त्रेसष्टवी अधिमंडळ वार्षिक सभा नुकतीच उत्साहात पार पडली. संस्थेचे चेअरमन माननीय श्री सुदाम श्रीपती पोखरकर यांच्या अध्यक्षतेखाली आणि सर्व संचालक मंडळाच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालेल्या या सभेस मोठ्या संख्येने सभासदांनी हजेरी लावली. या बैठकीत गेल्या वर्षाचा वार्षिक अहवाल, वैधानिक लेखापरीक्षण, ताळेबंद, नफा तोटा पत्रक तसेच संचालक मंडळाने शिफारस केलेल्या नफा वाटपास सभासदांची एकमताने मंजुरी मिळाली. तसेच सन दोन हजार पंचवीस ते सव्वीसच्या महसुली खर्चाचे अंदाजपत्रक, दूध खरेदी दर फरकाची मान्यता आणि आगामी वर्षाकरिता वैधानिक लेखापरीक्षकांची नेमणूक यासंबंधी महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. सभेत तीन वर्षांपेक्षा जास्त कालावधीचा न मिळालेला लाभांश राखीव निधीत वर्ग करण्याचा ठरावही मंजूर झाला. यावेळी सभासदांनी विविध विषयांवर मते मांडली आणि संस्था अधिक सक्षम, पारदर्शक व शेतकरी हिताचे कार्य करण्यासाठी एकमताने दिशा ठरवली. तसेच संचालक श्री रामनाथ विठ्ठल बांगर, श्री प्रभाकर गोपाळा बांगर, चेअरमन श्री सुदाम श्रीपती पोखरकर यांनी सभासदांचे मते विचारात घेऊन त्याला योग्य त्या पद्धतीने उत्तरे देऊन सभासदांचे समाधान केले. तसेच पिंपळगाव खडकीचे सरपंच दीपक पोखरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य मथाजी पांडुरंग पोखरकर, कृषी उत्पन्न बाजार समिती मंचरचे संचालक अरुण शांताराम बांगर यांनी संस्थेच्या कामकाजास आणि वाटचालीस शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले. यावर्षीचा आदर्श दूध उत्पादक पुरस्कार अनुक्रमे अभय चंद्रकांत पोखरकर, सतीश महादेव वाबळे, राजेंद्र रामचंद्र अरगडे, ज्ञानेश्वर दत्तू पोखरकर, सचिन रामदास वायाळ, धोंडीभाऊ शिवराम बांगर, विठ्ठल महादू पोखरकर या दूध उत्पादक शेतकऱ्यांना सन्मानपूर्वक देण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व संयोजन सचिव श्री बाबाजी ज्ञानेश्वर बांगर यांनी केले. या वार्षिक सभेच्या समाप्तीनंतर सर्व शेतकरी बांधवांनी स्वादिष्ट चविष्ट जेवणाचा सर्वांसोबत आनंद घेतला. श्रीराम सहकारी दूध उत्पादक संस्था मर्यादित पिंपळगावतर्फे महाळुंगेच्या या त्रेसष्टाव्या वार्षिक सभेमुळे संस्थेची कार्यक्षमता आणि विश्वासार्हता आणखी दृढ झाली असून सभासदांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले.
श्रीराम सहकारी दूध उत्पादक संस्था मर्यादित पिंपळगाव संस्थेची त्रेसष्टावी अधिमंडळाची वार्षिक बैठक <clears throat> अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सभेपुढे असणारी एक ते अकरा विषयावर सांगोपांग <clears throat> चर्चा होऊन सभासदांनी त्यास मंजुरी देण्यात दिली आहे. सभासदांनी केलेल्या सूचनेचे पालन करून <clears throat> कसं त्यांना चांगल्या प्रकारच्या सुविधा देण्यात येतील याविषयी संस्था प्रयत्नशील राहील. सदरच्या चर्चेमध्ये मागील विषयाचा सभा सभावृत्तांत वाचून कायम करण्यात आला.
वैधानिक लेखापरीक्षण झालेले दोन हजार चोवीस पंचवीसचे ताळेबंद पत्रकास, नफा तोटा पत्रकास, व्यापारी पत्रकास मंजुरी देण्यात आली. संस्थेत दोन हजार चोवीस पंचवीस सालामध्ये आलेल्या नफा वाटणीस मंजुरी देण्यात आली. त्याचप्रमाणे सन चो दोन हजार चोवीस पंचवीसच्या अंदाजपत्रकापेक्षा जादा झालेला खर्चास मंजुरी दिली व पंचवीस सव्वीसच्या अंदाजपत्रक मंजूर करण्यात आले. त्याचप्रमाणे सन दोन हजार चोवीस पंचवीसचा वैधानिक लेखापरीक्षण अहवाल सभासदांपुढे मांडण्यात आला. त्याचप्रमाणे सन तेवीस चोवीसचा वैधानिक लेखापरीक्षण दोष दुरुस्ती अहवाल व त्यावरील निबंधकाचे शेरे वाचून दाखवण्यात आले. त्याच्यानंतर सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या वार्षिक दूध दर खरेदी दर फरकास मंजुरी देण्यात आली. त्याचप्रमाणे संस्था उप उप उपविधीनुसार संचालक मंडळ व त्यांचे नातेवाईक यांच्याकडे येणे रकमेबाबत माहिती देण्यात आली व त्याचप्रमाणे तीन वर्षापेक्षा जास्त कालावधीचा न नेलेला लाभांश राखीव निधीत वर्ग करण्यात आला. त्याचप्रमाणे ऐन वेळेमध्ये पशुसुधारणा निधीचा वापर दूध उत्पादकांच्या चांगल्या प्रतीचे ए I ग्रेडच्या अनुदान रूपाने देऊन त्या चांगल्या प्रतीचे वासरं कशी निर्माण होतील यासाठी प्रयत्न करण्यात यावा. त्याचप्रमाणे बल्क कूलर चालवण्यासाठी सौर ऊर्जा प्रकल्पाचं हे करण्यात या बसवण्यात यावा. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त सभासदांना कसा पुढील वर्षी गवळी दूध फरक दर देण्याविषयी सभासदांची मागणी आहे, त्याविषयी संचालक मंडळाला विश्वासात घेऊन त्याप्रमाणे चांगला कारभार करून जास्तीत जास्त कसा दूध दर देण्यात येईल याविषयी प्रयत्न करण्यात येतील अशी ग्वाही संचालक मंडळाच्या वतीने देण्यात आली. श्रीराम सहकारी दूध उत्पादक संस्थेला जास्तीत जास्त दूध पुरवठा करणारे दूध उत्पादक यांचा सन्मान मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. त्यामध्ये अभय चंद्रकांत पोखरकर, सतीश महादेव वाबळे, राजेंद्र रामचंद्र आरगडे, ज्ञानेश्वर दत्तू पोखरकर, सचिन रामदास वायाळ, धोंडीभाऊ शिवराम बांगर आणि विठ्ठल महादू पोखरकर यांचा सन्मान करण्यात आला. सदरचा सन्मान जिल्हा परिषदेचे माजी सदस्य माताजी पोखरकर, सरपंच दीपक पोखरकर, बाजार समितीचे संचालक अरुण बांगर, त्याचप्रमाणे संस्थेचे चेअरमन सुदाम श्रीपती पोखरकर, माजी चेअरमन श्री रामनाथ विठ्ठल बांगर, माजी चेअरमन श्री नितीन रामचंद्र बांगर, माजी चेअरमन श्री सुदाम लक्ष्मण पोखरकर, स स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे ने जिल्हाध्यक्ष, त्याचप्रमाणे संस्थेचे संचालक श्री प्रभाकर जी बांगर, त्याचप्रमाणे सुदाम माजी चेअरमन सुदाम लक्ष्मण पोखरकर, संचा संचालक गेनभाऊ भिकाजी वाघमारे, त्याचप्रमाणे स त्याचप्रमाणे संचालिका सरुबाई गोविंद बांगर व अलका संभाजी पोखरकर यांच्या हस्ते स स स सदरच्या दूध उत्पादकाचा सन्मान करण्यात आला. स ते त्यानंतर माजी जिल्हा परिषद सदस्य माताजी पोखरकर, सरपंच दीपक पोखरकर, त्याचप्रमाणे बाजार समितीचे संचालक अरुण बांगर, त्याचप्रमाणे जिल्हाध्यक्ष शेतकरी संघटनेचा प्रभाकर बांगर यांनी मनोगत केले आणि सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली.
श्रीराम दूध उत्पादक संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा.
आज खेळीमेळीच्या वातावरणामध्ये उत्साहात पार पडली. गवळ्यांनी तसेच सर्व सभासदांनी या सभेला उर्फ उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सभा पार पडायला सहकार्य केलं. त्याबद्दल सर्व दूध उत्पादक गवळ्यांचं, सर्व सभासदांचं मी मनापासून आभार मानतो आणि सर्वांनी या दूध संस्था वाढीसाठी चांगलं सहकार्य केलं आहे. त्याचप्रमाणे आम्ही सर्व चेअरमन, सं संचालक, भाऊ, सचिव चांगल्या पद्धतीने काम करत आहोत. पुढची पुढील वर्षात काळा काळात आम्ही चांगली सुधारणा करून गवळ्यांना जास्तीत जास्त बोनस किंवा जास्तीत जास्त नफा वाटणीस आम्ही सहकार्य करू किंवा आम्ही तसं पुढं वाटचालीस वाटचाल करू, एवढ्या शब्द देतो आणि याच ठिकाणी सभा संपली अशी जाहीर करतो. धन्यवाद. श्रीराम दूध उत्पादक संस्थेचा विजय असो.
श्रीराम सहकारी दूध उत्पादक संस्थेची त्रेसष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पार पडली. खरं पाहिलं तर एकोणीसशे साठ साली पुणे जिल्हा दूध संघ म्हणजे कात्रज संघ स्थापन झाला आणि त्यानंतर एकोणीसशे बासष्टला म्हणजे दोनच वर्षात आंबेगाव तालुक्यामध्ये पहिली सहकारी संस्था दूध संस्था ही जी स्थापन झाली ती म्हणजे श्रीराम सहकारी दूध संस्था. आणि एकोणीसशे बासष्टला स्थापन झालेल्या श्रीराम सहकारी दूध संस्थेमध्ये संपूर्ण आंबेगाव तालुक्यातील दूध उत्पादक शेतकरी गवळी त्या ठिकाणी दूध घालायला येत होते. आणि गेली त्रेसष्ट वर्ष अविरतपणे अत्यंत चांगलं काम करणारी ही संस्था, जुनी संस्था आजही त्याच पद्धतीनं कार्यरत आहे. अतिशय चांगलं काम त्या ठिकाणी करते आहे. आज आपण पाहिलं तर संचालक मंडळाने जी उत्तरं दिली असतील मीटिंगमध्ये आणि प्रत्येक सभासद असतील किंवा दूध उत्पादक असतील यांनी विचारलेले प्रश्न असतील, अत्यंत समाधानकारक उत्तरं या ठिकाणी देण्यात आली. सभासदांचं देखील त्यामुळं समाधान झालं आणि अत्यंत पारदर्शीपणे हा कारभार या ठिकाणी चालू आहे. तसं पाहिलं तर डिजिटल दूध संस्था काय असते तर ती श्रीराम दूध संस्था आहे. कारण दूध घातल्यानंतर दुसऱ्याच मिनिटाला तुम्हाला त्या ठिकाणी मॅसेज येतो मोबाईलवरती की तुमचा फॅट एस एन एफ किती बसला आहे, तुम्हाला दर किती पडला आहे, ती सगळी माहिती मोबाईलवरती त्या ठिकाणी उपलब्ध होते. त्याचप्रमाणे संस्था दूध उत्पादक शेतकऱ्याचा या ठिकाणी आरोग्य विमा उतरत असते, त्याचा देखील अनेक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी फायदा झालेला आपण पाहतोय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज दुधामध्ये भेसळ होण्याचं प्रमाण आपण ऐकत असतो, वारंवार त्या घटना आपण पाहतोय, परंतु आमच्याकडं काटाक्षाने कुठल्याही पद्धतीनं दुधामध्ये भेसळ करणाऱ्याला आम्ही माफी करत नाही. त्याचे तीन पगार आम्ही त्या ठिकाणी जप्त करतो आणि त्याचा दूध पुरवठा त्या ठिकाणी कायमचा बंद करतो. आणि जर वेळ पडली तर कायदेशीर कारवाईसुद्धा करायला आम्ही मागं पुढं पाहत नाही. कारण आम्ही जो दूध पुरवठा या ठिकाणी दूध जे खरेदी करणारे ग्राहक आहेत त्यांना करत असतो. ते अत्यंत शुद्ध निर्भेळ दूध देणं हे आमचं त्या ठिकाणी कर्तव्य आहे. आणि श्रीराम दूध संस्थेची सगळ्यात मोठी खासियत जर काय असेल तर अत्यंत स्वच्छ, निर्भेळ आणि चांगलं दूध देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करतो. आमचा दूध उत्पादक शेतकरी साधं थेंबभर पाणीसुद्धा दुधामध्ये त्या ठिकाणी घालत नाही. त्याचं कारण असं आहे, जर दुधामध्ये थोडं पाणी जरी घातलं तरी त्याचा फॅट एस एन एफ त्या ठिकाणी कमी बसतो आणि त्याला बाजारभाव त्या ठिकाणी कमी मिळतो. आम्हीसुद्धा फॅट एस एन एफवरती प्रत्येक दूध उत्पादक शेतकऱ्याला त्या ठिकाणी दर देत असतो. त्यामुळं दूध उत्पादकाला चांगला दर त्या ठिकाणी मिळत असतो. आणि त्या ठिकाणी यावर्षी आम्ही बोनस देखील चांगला दिलेला आहे, डिव्हिडंड देखील चांगला दिलेला आहे. गेल्या वर्षी दोन रुपये चोवीस पैशाने बोनस दिला, यावर्षी दोन रुपये चौतीस पैशाने बोनस दिलेला आहे आणि डिव्हिडंड देखील साठ टक्क्याने या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळं संस्थेची प्रगती दिवसेंदिवस वाढती आहे आणि बाकीच्याही काही सुधारणा आपण संस्थेमध्ये त्या ठिकाणी केलेल्या आहे. बल्क कूलर बसवलेला आहे, इंडोपॉची मशीन घेतलेली आहे, जनरेटर बसवलेला आहे, अशा अनेक सुविधा त्या ठिकाणी त्या ठिकाणी करण्यात आलेल्या आहे. एवढा सगळा खर्च करून देखील अतिशय चांगला बोनस आणि डिव्हिडंड आपण देऊ शकलो आणि सगळ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांचं यामध्ये गवळ्यांचं सहकार्य आम्हाला त्या ठिकाणी लाभलं. त्या सगळ्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो, सर्वांना धन्यवाद देतो. याच ठिकाणी थांबतो.